हुपरी येथे स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला मशाल मिरवणूक उत्साहात संपन्न. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गेली अनेक वर्षे हुपरी शहरामध्ये स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला मशाल मिरवणूक काढण्याची परंपरा आजतागायत सुरू आहे. याच परंपरेला अनुसरून भारत मातेला स्वतंत्र करण्याकरिता आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या स्वातंत्र्यवीरांना त्याचबरोबर भारत मातेच्या वीर सुपुत्रांना आदरांजली वाहण्यासाठी आज हुपरी येथे शहर शिवसेनेच्या वतीने मशाल मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. सदर मशाल मिरवणुकीचा कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री महेंद्र पंडित यांनी मशाल प्रज्वलित करून मिरवणुकीचा शुभारंभ करून दिला. यानंतर हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर साहेब व शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले दादा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शहराच्या मुख्य रस्त्यावरून भारत मातेचा व शूरवीर शहीदांचा जयघोष करत मशाल मिरवणूक हुतात्मा स्मारक येथे पोहोचली. त्या ठिकाणी असणाऱ्या हुतात्मा स्मारकाला वंदन करून सदर मशाल मिरवणुकीची सांगता हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री निंगप्पा चौखुंडे यांच्या हस्ते करण्यात आली. सदर मशाल मिरवणुकीमध्ये विभाग प्रमुख अमोल देशपांडे, शहर प्रमुख विनायक विभुते, शहर संघटक सुहास माने, महिला आघाडी तालुका संघटिका उषाताई चौगुले, शहर संघटिका मीनाताई जाधव, माननीय शहर प्रमुख रघुनाथ नलवडे बापू, निवृत्त मेजर नवनाथ पाटील, ग्रामपंचायत सदस्य संभाजी हंडे, माननीय उपतालुका प्रमुख विनोद पाटील, संदीप भंडारे, युवा नेते तालुका समन्वयक संताजी देसाई, युवा सेना शहर प्रमुख प्रसाद पुजारी, महिला आघाडीच्या उमा महाजन, ग्रामपंचायत सदस्या शोभाताई भंडारे, नगरसेवक गणेश वाईंगडे, अभिनव गोंधळी, राजाराम देसाई, पत्रकार संजय पाटील, संजय लोहार, संजय चौगुले, इंगळीचे शहर प्रमुख केशव पाटील, उमेश शिंदे, केदार नाईक, शुभम चौगुले, नितीन काटकर, वैभव लायकर, विशाल पाटील, आकाश तवारकर, गणेश बंडगर, पांडुरंग पवार, दादासो कमते, संदेश मांगुरे, बाळू सुतार, भूषण कोळी, दीपक मोरे, पांडुरंग सौदलगे, अनिकेत कांबळे तसेच शहरातील देशप्रेमी नागरिक, शिवसैनिक, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.